22व्या वर्षी ज्ञानोबाराय गेले आणि ज्याची गरज नाही ते 110 पर्यंत जगते. जगू नये असं नाही म्हणत मी, पण एक सांगतो, हे गाजर गवत आहे ना, याला पाणी देऊ नका तरी उन्हाळ्यात हिरवगार असते, ज्याची आवश्यकता नाही. विठ्ठल. म्हणून साहेबांची सर्व तळागाळातल्या लोकांना आवश्यकता होती, गरज होती. वारकरी संप्रदायातल्या लोकांना खूप, साहेब उभे राहिले की आनंद वाटायचा. मग केवढाही मोठा सप्ताह असो. मला कुठे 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 नेलं साहेबांनी. त्यांचं ते तिकडचं गाव वझर, बिसलऱ्याच्या बाटल्याचा ट्रक शेलू, तिकडे रामायण आपलं याचं चार ठाण्याचं, आणि एवढ्या लोकांना पुरणपोळीची पंगत. अन्नदानाच्या बाबतीमध्ये साहेब कधीही मागं सरत नसायचे. फाटका वारकरी आमचा गेला तरी साहेब काल्याच्या कार्यक्रमाची अडचण आहे, मग बाकीचं तुम्ही गोपालकाला मी करतो म्हणायचे. हा? पण आज त्यांच्या या विविध क्षेत्रातल्या मंडळीला आठवणी येतात. गए हुए कभी आते नहीं, वो आते नहीं, लेकिन हर साल उस दिन उनकी याद आती है. याला म्हणतात पुण्यस्मरण. विठ्ठल विठ्ठल. आता ते माझ्यासाठी होतं बाबा कूलर, तुम्ही एकट्यानंच घेतला. हा जमला. तुम्हाला बरं वाटलं असतं, पण आमचं म्हणून दुसऱ्याचा विचार करत जा बाबा. नागरे साहेबापासून शिका. विठ्ठल. दो बातों के याद रख जो चाहे कल्याण, निज मौत को दूजो श्री भगवान. सगळ्या गोष्टी विसरला तरी चालेल, दोन गोष्टीचा विसर पडू देऊ नका. एक स्वतःच्या मरणाला विसरू नका आणि एक परमेश्वराला विसरू नका. आम्ही सगळे आठवतो आणि एवढंच विसरतो. मरणालाही विसरलो आणि परमेश्वरालाही विसरलो. पण एक लक्षात ठेवा, आम्ही जरी मरणाला विसरलो तरी मरणाच्या खात्यावर जो प्रमुख आहे तो आम्हाला विसरला नाही. आम्ही बँकेचा हप्ता भरायचा विसरलो, पण तिथला मॅनेजर विसरला नाही, तो बरोबर नोटीस पाठवतो. तशी मरणाची सुद्धा नोटीस येते. कानाजवळचे चार दोन केस पांढरे झाले की समजायचं ही मृत्यू
मृत्यूची या भेटी जवळी आली, मृत्यूची या भेटी जवळी आली, भेटी जवळी आली.
मृत्यूची भेटी जवळी आली.
जरा कर्णमुळे सांगू आली गोष्टी मृत्यूची भेटी जवळी आली. कानाजवळचे चार दोन केस पांढरे झाले की समजायचं मरणाची सूचना मिळाली. सफेद बाल मरण रूपी फूलों की कोमल कलिया है. ज्या अर्थी कळी आली त्या अर्थी याचं फुलात रूपांतर होणार आहे. ही पहिली नोटीस आहे. हं? मोठ्या मोठ्याला कळाली ती. हे पहा, राजा दशरथानं स्नान केल्यावर आरशात बघितलं तर एकच केस दिसलं पांढरं कानाजवळचं. श्रवण समीप भय सित केसा, मनहु चौथपण अस उपदेसा. राजा दशरथाने विचार केला, माझ्या कानाजवळचं एक केस पांढरं झालं, आता मुलाच्या ताब्यात कारभार द्यावा, आपलं हरिहरी चिंतन करावं. एकच केस पांढरं झालं राजा दशरथाचं तर कारभार मुलाच्या ताब्यात द्यायला राजा तयार झाला. आमच्या बापाचं एकही पांढरं राहत नाही तरी मुलाच्या विरोधात भांडण कोर्टात चालतं. हे श्रवण समीप भय सित केसा. म्हणून संत सदा उपदेश बतावत, केस सीस सब सेत भय है, तुअजहु ममता नहीं छांडत, मौत हो आए संदेश दय है. ही मरणाची सूचना आहे. कानाजवळचं केस पांढरं झालं की समजायचं नोटीस आली. पण अनेक नोटिसा वापस करण्यात हातखंडा असलेले माणसं ही नोटीस वापस करतात. बोर्ड लागलेले असतात, इथे केस काळे केले जातील, याला म्हणतात नोटीस वापस. नाहीतर जरा कर्णमुळे सांगो आली गोष्टी मृत्यूची भेटी जवळी आली. तशी मरणाची लक्षणं 6 महिन्याआधी कळतात. आमचं त्याकडे दुर्लक्ष असते. आमचं शरीर आम्हाला सांगतं की 6 महिन्यांनी जायचं आहे. एक ठोकताळे आहे त्याचे, तुम्ही घाबरू नये म्हणून सांगत नाही. जन्मजय राजा आणि वैशंपायन या दोघाच्या संवादातून ते मुद्दे बाहेर आलेले आहेत. सहज सहज राजा जन्मजयाने विचारलं, जन्मजय म्हणजे राजा परीक्षितीचा मुलगा, आणि वंशंपायनाला विचारलं की मरणकाल कसा ओळखावा? तेव्हा जन्मजय राजाला वैशंपायन म्हणाले, तशी त्याची लक्षणं 6 महिने आधी सुरू होतात राजा.
ती ओळखायची कशी तेच सांगतो. सकाळची वेळ आहे, आकाश स्वच्छ आहे, सूर्याचा उदय झाला, आपण पूर्व दिशेकडे चाललो, सावली नैसर्गिक नियमानं पश्चिमेकडे पडली पाहिजे, पण दक्षिणेकडे पडती, अशी विचित्र घटना घडती, समजायचं 6 महिन्यांनी आपला कार्यक्रम आहे. आता उद्यापासून सावल्या पाहणार आहे लोक. ते माझ्यावर नका आक्षेप, तो राजा जन्मजय आणि ओम शिंपाय, मी फक्त मुद्दे सांगतो. अजून 3 महिन्याचा कालावधी सांगता येतो की बादल्याच्या बादल्या आंघोळी करताना अंगावर वता तरी छाती आणि खांदे कोरडेच्या कोरडे राहतात, अशी घटना घडली की समजायचं 3च महिने. बरं का तांडे साहेब? आता हे आंघोळीच्या वेळेला हे लोक बघणारच आहे उद्यापासून ना बाबा. या बाबा, 15 दिवसावर नदी पात्रातून चाललोय आपण. पाणी स्वच्छ आहे, पाणी पारदर्शक आहे, पाणी गुडघावर आहे, अर्ध्या धारात तुम्ही उभा आहात. खाली बघा, सगळे दिसतं, हात पाय पोट पाठीपर्यंत एवढं, पण स्वतःच मुंडकं पाण्यात दिसलं नाही की समजायचं 15 दिवस राहिले. पार एक दिवसापर्यंत आणून देतो, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. काणी घालून या बोट, नाद जे पहावे न दिसता जाणावे 9 दिवस. बोट घालायची, आतला प्रतिध्वनी येत नसेल समजायचं 9 दिवस आहे. डोळा घालून या बोट चक्र जे पहावे, जर तारे तुटत नसतील तर समजायचं न दिसता जाणावे 7 दिवस. भुवयाच्या गाठी न दिसता जाणार, प्रत्येकाच्या भुवयाचे केस ज्याचे त्याला दिसतात. असं वर बघा, बरेच लागले बघायला. ज्याचे त्याला दिसतात. आणि जर दिसत नसेल तर समजायचं 5 दिवस. भुवयाच्या गाठी न दिसता जाणं, आयुष्याची गणना 5 दिवस. शेवटचं सांगतो, ज्याच्या त्याच्या नाकाचा सेंडा ज्याला त्याला दिसतो. इथं बघा, आणि दिसत नसल तर समजायचं उद्या आपण नाही. म्हणा तेची दिनी रामकृष्ण, म्हणा तेची
दिनी राम कृष्ण, म्हणा तेची दिनी राम कृष्ण. नासिकेचे अग्र न दिसता नयनी, नासिकेचे अग्र न दिसता नयनी, तेची दिनी म्हणा रामकृष्ण,
म्हणा रामकृष्ण,
म्हणा रामकृष्ण.
याचा अर्थ मी सांगतो, हे थोतांड नाही, संताचे पुरावे आहे. नासाग्रीचे अग्र न दिसता नयनी. आणि प्राण गेल्यावर जर परिणाम कोणत्या इंद्रियावर होत असेल तर नाकावर होतो. तुम्ही कोणत्याही प्रेताचं नाक पहा, शेंडा वाकडा झालेला असतो. पहिला परिणाम नाकावर होत असतो प्राण गेल्यावर. म्हणून नासाग्रीचे अग्र न दिसता नयनी, म्हणा तेची दिनी रामकृष्ण. ज्ञानदेव म्हणे हे साधूचे लक्षण, अंतकाळी आपण पहा वेगी. मरण काल वळख 6 महिने आधी कळतं बरं का, 6 महिने आधी पहिली नोटीस आहे. ते प्रमाण होऊन गेलं. जरा कर्णमुळे सांगू आली गोष्टी, मृत्यूची भेटी जवळी आली. म्हणून आपण जरी मरणाला विसरलो तरी मरणाच्या खात्यावरचा प्रमुख आपणाला विसरला नाही, तो पहिली नोटीस पाठवतो. याच्यावरून विषय वाढला आपला. तुम्ही किती वर्ष जगला याचं त्याला काही देणं घेणं नाही, किती शिल्लक आहे.
अजून किती आहे अवकाश, अजून किती आहे
अवकाश, अजून किती आहे अवकाश, अजून किती आहे
घडी घडी काळ वाट याची पाहे,
घडी घडी काळ
घडी घडी काळ वाट याची पाहे,
घडी घडी काळ वाट याची पाहे.
अजून किती आहे अवकाश, अजून किती आहे अवकाश.
अजून किती आहे अवकाश, घडी घडी काळ. म्हणून पहिली गोष्ट, मरणाला विसरू नका. मरण विसरलो म्हणून आम्ही नीतिबाह्य वागतो, स्वैराचार, भ्रष्टाचार. याचं कारण मरणाला एकदा मरण डोळ्यापुढे ठेवलं तर मग बाकीचं तुम्ही पहा, राजा परीक्षिती 7च दिवसात मुक्त झाला. आम्ही 70 वर्षे श्रवण करून फरक का पडत नाही? राजा परीक्षितीनेही श्रवण केलं, आम्ही श्रवण करतो, पण राजा परीक्षितीनं स्वतःच मरण डोळ्यापुढे ठेवून स्मरण केलेलं आहे. त्याचा मृत्यू जाहीर झाला. आजपासून 7व्या दिवशी तक्षक सर्पाच्या दंशानं परीक्षिती मरणार.
हे जाहीर झालं म्हणून राज्य सोडून दिलं आणि गंगेच्या काठाला येऊन बसला बाबा. शुकाचार्य सांगतात न हे ऐकतात 7 दिवस, 7 दिवस, साता दिवसा मुक्ती झाली त्यासी. का? डोळ्यापुढे मरण ठेवून श्रवण केलेलं आहे. एकदा मरण जर पुढे दिसलं तर बाकीचे सगळे भोग तुच्छ वाटतात. म्हणून शेतकऱ्याच्या घरात उंदीर झाले म्हणजे शेतकरी पिंजरा आणतो जिंतूरून, त्याच्यात शेंगादाणे, रात्री पिंजऱ्याचं दार उघडं ठेवून पिंजरा घरात ठेवला, उंदीर उपवासी त्याच्यात शिरला, त्याचाच हादरा बसला, पिंजऱ्याचं दार बंद झालं आणि उंदीर शेंगादाण्याला तोंड लावत नाही. का? निर्जला एकादशी आहे का त्याला? अरे, शेंगादाणे खाण्यासाठी उंदीर आत गेला. आता का नाही खात? आता पिंजऱ्याचं दार बंद झाल्यानं उंदराला मरण दिसतं, शेंगादाणा दिसत नाही. तसं एकदा मरण डोळ्यापुढे दिसल्यावर सगळे भोग तुच्छ वाटतात. राजा परीक्षितीनी श्रवण केलं ते स्वतःच मरण डोळ्यापुढे ठेवून. म्हणून परीक्षिती मृत्यू साता दिवसाचा. आपल्याही करता आठवा दिवस नाही, तुम्ही आम्ही सगळे परीक्षिती मरणार आहोत ते 7च दिवसामध्ये. रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार. तो तक्षक सर्पाच्या दंशानं मेला. संसाराला सर्पच म्हटलेला आहे आणि तो अति जहाल विषारी साप आहे. सर्प हा विखार पांढरा आणि बऱ्याच लोकांना चावलेलाही आहे. कशावरून? पूर्वीचा काळ, ज्याला साप चावला त्याला मुंजाबाच्या पारावर आणायचे, मांत्रिक एकत्रित यायचे, मग मंत्रोपचार, विष उतरलं किंवा नाही बघण्यासाठी परीक्षा असायची. कडुलिंबाचा पाला, तिखट मिरची, त्याला कडुलिंबाचा पाला खायला द्यायचे आणि विचारायचे, कसा वाटतो पाला? त्यानं जर म्हटलं पाला गोड वाटतो की समजायचं जहर उतरलं नाही, पुन्हा मंत्र चालू. तसं विषयरूपी कडुलिंब ज्याला गोड वाटतो आणि भजनरूपी गुळ ज्याला कडू वाटतो, समजायचं याला साप चावला आणि या सर्पदंशानं मरणार आहे. हं? म्हणून मरण विसरू नका, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, भगवंताला विसरू नका. आम्ही जरी देवाला विसरलो तरी देव आम्हाला विसरला नाही. कशावरून? आम्ही रोज सकाळी झोपेतून जाग होतो यावरून. तो जर विसरला तर सकाळी आपल्याला जाग येणार नाही. फार तर शेजारची माणसं पाटील उशिरा उठतंय म्हणून 9 वाजेपर्यंत आपली वाट पाहतील, तिथून नाकाला कापूस लावून पाहतील, कापूस नाही उडाला म्हणजे तयारी सुरू करतील. 5 मन सरपण, बांबू, सुतई, नवीन कापड, चार माणसं, हार बुक्का, बँड पार्टी, भजनी मंडळी, मोबाईल करणे. पण रोज सकाळी जाग येते याचं कारण आहे अजून परमेश्वर आपल्याला विसरला नाही. डोळ्याने बघतो, ध्वनी परिसतो, कानी पदे चालतो, जीभ चाखतो, मधुर ही वाचे आम्ही बोलतो, हाताने बहुसाल काम करतो, विश्रांती घ्यावया घेतो झोप सुखे फिरून उठतो, ही ईश्वराची दया. मग पुन्हा जाग येते, याचं कारण परमेश्वर आपल्याला विसरला नाही. म्हणून मरणाला विसरू नका आणि परमेश्वराला विसरू नका. दो बातों के याद रख जो चाहे कल्याण, नारायण निज मौत को दूजो श्री भगवान.
आणि शेवटी आपण ज्याला संपत्ती समजतो ती खरी संपत्ती नाही, ती इथंच राहते. कितीही मिळवा जीवनभर, शेवटच्या वेळेला यातलं काही नेता येत नाही. मग खरं धन जे चोरून चोर नेत नाही, ज्याला जीएसटी नाही, राजा ताब्यात घेत नाही, ज्याचा वाटा बंधू मागत नाही, जे अग्नीनं जळत नाही आणि खर्च केल्यावर जे कमी होत नाही, बस परमार्थ महाधन जोडी देवाचे चरण. म्हणून परमार्थ शब्दाचा अर्थ आहे श्रेष्ठ धन. परम म्हणजे श्रेष्ठ आणि अर्थ म्हणजे धन, त्याला म्हणतात श्रेष्ठ धन. जोडले हे नसरे धन, अविनाश आनंद घन, अमूर्त मूर्ती मधुसूदन समचरण देखलिया, संपदा तयाची नसरे कल्पांती, जोडविला भक्ती देवलाभ. म्हणून तुका म्हणे धन, तुका म्हणे धन,
ज्याचे निज नारायण, ज्याचे निज नारायण,
तुका म्हणे धन ज्याचे निज नारायण, तहान भुके चित्ती सदा देव आठविती. म्हणून लौकिक दृष्ट्या पहा तुम्ही, सुदामा ब्राह्मण दुःखे दारिद्र्य पीडिला, पण भगवान कृष्णजीच्या भेटीसाठी गेल्यावर गळ्याला बिलगून द्वारकेचा राजा रडला आणि विचारलं, "कैसे हो सुदामा?" "मानो या मत मानो भगवान, लेकिन इस समय पूरी दुनिया में तेरे सुदाम जैसा धनवान दूसरा कोई नहीं." और धनवान, अरे धनवान की परिभाषा भूल गए क्या लाला? सांदीपानी गुरुदेव पढ़ाते समय क्या बोलते थे? बच्चे लोग, संपत्ति संपत्ति नहीं, विपत्ति विपत्ति नहीं. भगवान को भूल जाना ये विपत्ति है और भगवान की याद रखना ये संपत्ति है. जब से विद्या पढ़ के गया गोपाल, तो आज तक तेरे सुदाम क्या तेरे याद के बिगर एक दिन भी नहीं गया, तो मेरे जैसा धनवान दुनिया में कौन हो सकता है? म्हणून तुका म्हणे धन ज्याचे निज नारायण. तुकोबाराय स्वतःचा अनुभव सांगतात की गावात राहू दिलं नाही लोकांनी.
पाटलाकडे तक्रार, तेव्हा पाटीलकी होती ना. एक तर याला ठेवा, नाही तर आम्हाला सांगा गाव सोडायला. पाटलाने विचार केला, सगळे गावकरी गेल्यावर पाटीलकी कोणाच्या बळावर, त्यापेक्षा एक हबप हाकलला तर काय बिघडल. तेव्हाचा निर्णय. बोलवून घेतलं, काय तुकाराम बुवा, तुमच्या भजनाने त्रास आहे लोकांना. जाणीव आहे पाटील. मग गावात राहायचं असेल तर भजन बंद करा आणि भजनच सुरू ठेवायचं असेल तर गाव सोडा. मी खूप प्रयत्न केला, पण माझी मज झाली अनावर, वाचा छंद या नामाचा घेतला असे. मग गावात राहता येणार नाही. निघाले. खोपला पाटील गावीचे हे लोक, आता मज भीक कोण घाली. मग तेणे सुखे रुचे एकांताचा वास, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे पक्षी सुस्वरे आळवती. त्या डोंगरावर त्रास, त्या डोंगरावर त्रास, त्या डोंगरावर त्रास, सगळे सावकारकी बुडाली, दुकानाचं वाटोळ झालं, दुष्काळात बायको मेली, पण तुकोबारायांनी भजन बंद केलं नाही. अहो, एवढं मोठं वैभव होतं, तुमची दुकानदारी गेली, सावकारकी, कर्जाच्या वह्या सगळे तुम्ही बुडवलं, बायको मेली दुष्काळामध्ये, तरी भजन चालू ठेवलं. नेमका याचा उद्देश काय? एकच उद्देश, शेवटचा दिस गोड व्हावा, शेवटचा दिस गोड व्हावा, शेवटचा दिस
गोड व्हावा, शेवटचा दिस.
यासाठी केला होता अट्टहास, यासाठी केला होता अट्टहास.
यासाठी केला होता
शेवटचा दिस गोड व्हावा, शेवटचा दिस गोड व्हावा, आता निसुखीन पावलो विसावा, आता निसुखीन पावलो विसावा.
आता निसुखीन पावलो विसावा, आता निसुखीन पावलो विसावा.
शेवटचा दिस गोड व्हावा. कशासाठी केलं? तेवढ्यासाठी शेवटचा दिवस गोड व्हावा. हे पहा, शेवटचा दिवस म्हणजे जेव्हा प्राण जातो देहातून, चार प्रकारचं दुःख एकत्रित, अनुताप, मोह, विश्लेषण आणि आगामी, या चारही दुःखाचं एकत्रीकरण. खाली टाकल्या टाकल्या पहिलं दुःख अनुतापाचं असतं. काय जन्मा येऊनिया केली म्या जोडी, हाची घडोघडी चित्ता येतो आठव. आणि मग मोहजन्य, एवढं मी मिळवलं, आता याचं कसं होणार? स्त्री, पुत्र आणि धन होती दुःखाचीच कारण. आणि जेव्हा जीव जाण्याचा प्रयत्न करतो तेव्हा शरीर त्याला धरू धरू ठेवतं, याला विश्लेषण म्हणतात. लवकर प्राण न जाणे, ताटातुटीचं दुःख. जीवाचं आणि शरीराचं एवढं मित्रत्व आहे, जगात कोणाचं नाही. कोणाला किती बाता मारू द्या, त्या गुटख्याच्या पुड्या खाण्यासाठी टोळकं टपरीजवळ आलेलं असते. खरी मैत्री दोघाची आहे, देहाची आणि जीवाची. आता तुम्ही इथं आला, दोघंही आहे का? जीव विसरून आला का तुम्ही? का देह घरी ठेवून जीव इथे आला? जिथे जाईल तिथे दोघं असतात. जीव शरीराची प्रीत, दोघे एकरूपे वर्तत, घरी दारी सुख दुःखात पडता नसे दोघासी. फासावर जायचं असलं तरी सगळ्या रक्ताच्या नात्याचा परिवार बाजूला राहतो, पण दोघं शेवटच्या श्वासापर्यंत एकमेकाला सोडत नाही. याकूब मेमनला फाशी झाली नागपूरला, त्याचा परिवार मुंबईला होता, पण दोघं फासावर गेले का नाही?